नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे मा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये सुद्धा. तर आज आहे माझ्या मामाच्या मुलाची हळद, माझ्या मोठ्या मामाचा छोटा मुलगा, तर त्याची आहे आज हळद. आणि हे सुंदर असं हळदीचं स्टेज सजलं होतं. मी आल्या आल्या पटकन हळद लावून घेतली आणि बघूया हळदीचं गाणं.
जन्म सावित्री होसी आयपण देवासी मागिसी, यो काय तुमचा पाणू, तुझे कपालीचा कुंकू, कपालीचा कुंकू तुझे देवा खंड राहू दे.
तर हळद लागताना अशी हळदीची गाणी आमच्याकडे बोलली जातात. आणि मग थेट आम्ही संध्याकाळी पोचलो. हे मस्त साखरपुड्याचे फोटो स्टेज म्हणजे गेटच्या बॅनर गेटच्या बाहेर लावले होते बॅनर करून, खूप छान दिसत होते. आणि हे आहे मस्त असं मोठं असं गेट आणि आतमध्ये आल्यावरती ही छान अशी सुंदर अशी लायटिंग. रात्रीच्या वेळी ही लायटिंग फार छान दिसत होती. मंडप पण अगदी सुंदर होता. आल्या आल्या आम्ही छान मस्त असा फोटो काढून घेतला, जेवलो वगैरे आणि गेलो थेट नाचायला, जे की आपल्याला खूपच, मला तर खूपच जास्त आवडतं. गेलो आणि डान्स नाही केला म्हणजे काय अर्थच नाही. आणि इथे सगळे आमच्या मामाकडची होती. माझे छोटे सगळ्यात छोटे मामा इथे जोरदार नाचत होते. तर तेच मी सांगत होती की खूप छान डान्स करत होते, एकदम जोशमध्ये डान्स करत होते. आजूबाजूला सगळे आम्ही डान्स करतोयच. आणि त्याच्यानंतर मग मी छोट्या मामींना पण बोलवून घेतलं आणि त्यांच्यासोबत मग डान्स करायला लावला. तर आता थोडीशी डान्सची झलक पण बघायला हवी ना, चला बघूया.
आणि आता ही आमची छोटीशी करवली खूप छान डान्स करत होती, बघा हा नक्की. आणि इथे मी सगळ्यांना कॅमेऱ्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करत होती. हे गेले ते मोठे मामा होते, त्यांच्याच मुलाचं आज लग्न आहे. हा एक छोटा मामा आहे, मागे मावशीचा मुलगा बसला आहे. ही सोनी मावशी, भाऊ बाबा आहेत इकडे, इकडे मावशी वगैरे बसलेली आहे, तिकडे वहिन्या आहेत, ताई आहे, दादा आहेत.
असे सगळे इकडे तिकडे होते. त्यांना मी थोडंसं कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत होती. इथे ह्या आंटी आहेत, हे मामा आहेत, ह्या एक मामी आहेत, छोट्या मामी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे. आणि इथे आई आणि मावशा होत्या. इथे कोणाची तरी चप्पल हरवली होती, त्याचं शोधण्याचं काम चालू होतं आणि ते त्याच्यामध्येच पूर्ण व्यस्त होते. मी पण मला वाटते चप्पलच शोधते का कॅमेऱ्याने, मला काय कळलंच नाही. तर असं सगळं त्यांचं कोणाचंच लक्ष नव्हतं, तरी पण मी तिथे शूट केलं आहे. त्याच्यानंतर इथे मामी बसल्यात, मागे तिकडे मागे आजी आहेत, एक सरिका सरी सरिता मावशी सारिका मावशी आहे, इकडे मामी वगैरे आहेत, तिकडे मगाशी मामी होती. चलो बॅक टू डान्स.
जंगली रमी पे आओ ना महाराज.
चलो डान्स झाला आणि आता थेट डायरेक्ट गेलेलो आहे लग्नाच्या हॉलमध्ये. तर इथे या आहेत माझ्या छोट्या मावशीची मोठी जाव आहे. या कार्यक्रमामध्ये सुंदर असं रंग भरण्याचं काम करत असतात, खूप छान गातात. बघूया छोटंसं झलक त्यांच्या गाण्याची.
हात तुझा हाती असावा, साथ तुझी जन्मांतरी, मी तुझी मागून यावे, आस ही माझ्या.
आणि इथे होत आहे मस्त नवरदेवाची ग्रँड एंट्री. ह्या सगळ्या करवल्या सुंदर असा छान डान्स करत नवऱ्या मुलाची एंट्री करून घेतली.
संपन्न होत आहे चिरंजीवी सौभाग्य काशी श्रोते आणि चिरंजीव ऋषिकेश यांचा हा शुभविवाह सोहळा.
आणि इथे एंट्री झालेली आहे आमच्या नवरी मुलीची. नवरी मुलीच्या मामांनी तिला उचलून स्टेजपर्यंत आणलेलं आहे आणि आता लागणार आहे लग्न. लग्नाच्या मंगलाष्टका ऐकायला अजिबात बघायला विसरू नका, कारण का त्या खूप सुंदर आहेत. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मावशीच्या जावेनी म्हटलेल्या आहेत. एकीकडे लग्न लागतंय आणि दुसरीकडे माझं असं व्हिडिओ काढणं सुरू होतं. हा चुकून उभा झाला व्हिडिओ. आई आहे माझी, मोठी मावशी आहे, ह्या सगळ्या इथे मावशा बसल्यात. मावशांच्यामध्ये आम्ही बसलो होतो. मग मोठ्या मावशीला मी सांगितलं तिकडे आहे ती सुवर्णा मावशी आहे, त्याच्या पलीकडे आहे ही अपर्णा मावशी आहे, जना मावशी आहे आणि बाजूला आहे संपदा मावशी.
ही रंजना.
चतुर्दिशं प्रतिदिनो कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायक मढं चिंतामणिं थेवरं लेण्याद्रौ गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे जण संस्थिते गणपती कुर्यात् द्वयोर् मंगलं शुभमंगला लक्ष्मी।
भावंडास विसरू नकोस तू मुली, जाशी पती च्या घरी रागाने कुणी बोलले जरी सोडू नको नम्रता, जा सुखाने दिल्या घरी सुखी रहा, जा सुखाने रहा, शुभ मंगल सावधान. बालपणीचा खेळ संपला, झालीस तू गृहिणी हो, बालपोथी हाती ग तुझ्या काय वाचा वदली, श्री गणेश गिरवीत होते हात तुझा धरुनी हो, जाई जुईचे फूल उमलले होते माझ्या अंगणी, आज समर्पित केले तुला ग पतिराया चरणी हो, भाग फुलवा तू संसाराची पती सदैव मानुनी, हीच विनवणी करते तुला ग, नांद सुखी सासरी ग पोरी, नांद सुखी सासरी, शुभ मंगल सावधान.
आणि हे आहेत नवरा नवरी. तुम्हाला दोघांना वैवाहिक जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा. नांदा सौख्य भरे. आणि आता थेट वरात. आणि असा पार पडला आमच्या ऋषिकेशचा म्हणजे छोटूचा लग्न सोहळा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच छानशा एका व्हिडिओमध्ये. बाय.